बारावी झाली, आता पुढे काय?
याचे उत्तर देण्यासाठी DY Patil College of Engineering and Technology प्रथमच गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहेत.
DY Patil group कोल्हापूरचे कार्यकारी संचालक डॉक्टर AK Gupta यांचे अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया 2024-25 साठीचे विनामूल्य मार्गदर्शन सेमिनार दिनांक 5 जून 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता आणि ठिकाण आहे गणेश सांस्कृतिक भवन, गांधीनगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
महाविकास आघाडीचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
गडहिंग्लजमध्ये इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या विजयाच्या घोडदौडीनिमित्त जल्लोष साजरा केलेला आहे.
छत्रपती शाहू महाराजांचा.
ज्या प्रकारे पक्ष फोडायचं काम केलं, लोकांना ते आवडलेलं नाही. येन केन प्रकारे सत्ता आणणे, पैशाचा वापर करणे, लोकांना पळवून नेणे, धमकी देणे, CBI आणि ईडीचा वापर करणे, लोकांना भीती घालणे, अशा प्रकारची जी कामं या सरकारने केलेलं आहे हे लोकांना आवडलेले नाही. म्हणून लोकांनी ही इलेक्शन स्वतःच्या हातात घेऊन आणि त्यांनी योग्य प्रकारे त्याला न्याय दिलेला आहे. 75 वर्षाची लोकशाही तुम्ही अशी बिघडवू शकत नाही, तुम्ही संविधान मोडतोड करू शकत नाही, असं लोकांचं म्हणणं आहे. आणि हे म्हणणं जोरदाररित्या दिल्लीला आम्ही सांगितलेलं आहे. म्हणूनच आमचे शाहू महाराजांनी शड्डू मारून या लोकशाहीला वाचवण्यासाठी, आमच्या संविधानाला वाचवण्यासाठी मैदानात उतरले आणि जिंकून आले. लोकांचं जे म्हणणं आहे त्याला आवाज देण्याचं काम शाहू महाराजांनी केलं, म्हणून शाहू महाराजांचे मी मनापासून आभार मानतो.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शाहू महाराजांचा.
स्वर्गीय नाना शिरपतराव शिंदे यांनी स्वातीताईंच्या याच्या पत्त्याखाली जी मदत केली आणि गडहिंग्लजमध्ये आम्ही जी मताधिक्य घेतलं ते स्वातीताईंच्यामुळं घेतलं आणि जनता दलामुळं घेतलं.
आज जो निकाल आपल्या समोर आलाय, सगळ्या जगासमोर, ज्या पृथ्वी तलावरच्या 750 कोटीपैकी 150 कोटी लोकसंख्या घेऊन वावरणारं जगातलं एक नंबरचं राष्ट्र आपले आहे हे आपण सिद्ध केलंय. आणि गेली 75 वर्षे ही लोकशाही पेलून दाखवण्याची ताकद सामान्य तुम्ही आम्ही बंधू भगिनीने आणि आपल्या पूर्वजांनी सिद्ध केलेले आहे. पुढच्या पिढीवर ही जबाबदारी आलेली आहे की ही लोकशाही अशीच टिकवायची आणि जगाचं नेतृत्व 21व्या शतकात भारतानंच करायचं, याचा हा संदेश आहे. त्यामुळे हा व्यक्तींच्या बरोबरच खऱ्या अर्थानं या देशातल्या जनतेचा आणि तेही सर्वसामान्य जनतेचा विजय आहे.
आजचा छत्रपती शाहू महाराजांचा हा जवळजवळ 1.5 लाखाच्या मताधिक्यांना विजय झालेला आहे आणि त्याचा जल्लोष आज सर्व कोल्हापूर जिल्ह्यात साजरा होत आहे. हा विजय महाविकास आघाडीचा विजय आहे. यात आपले आदरणीय नेते पवारसाहेब जे वयाच्या 84व्या वर्षी महाराष्ट्र पिंजून काढला, त्याचं फार मोठं श्रेय पवार साहेबांना जातं. त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेब, जनता त्यांच्याबरोबर राहिली. राहुल गांधी ज्यांनी या देशात पदयात्रा काढली, जनजागरण केलं आणि खरोखर मोठं श्रेय बंटी पाटील साहेबांनाही जातं की ज्यांनी या जिल्ह्यात अतिशय नियोजनबद्ध प्रचार घडवला. पण सगळ्यात महत्त्वाचं जे होतं की ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आणि जनतेनं यावेळी ठरवले होतं की परिवर्तन हे घडवून आणायचं. आणि कोल्हापूर जिल्हा हा नुसत्या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दिशा देणारा जिल्हा आहे आणि हे मताधिक्य नक्कीच एक संदेश या देशात घेऊन जात आहे की लोकांना आता ही चाललेली हुकुमशाही मान्य नाही आणि लोकशाही लोकांना हवी आहे, असा एक मेसेज संपूर्ण देशात कोल्हापूर जिल्ह्यानं पाठवलेला आहे.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.